नमस्कार, गौरीज रेसिपीमध्ये आज आपण कच्च्या कैरीचा मेथांबा बनवतोय. जेवणाची चव वाढवणारा हा मेथांबा चवीला अप्रतिम लागतो आणि करायलाही सोपा आहे. चला तर बघूयात मेथांबा कसा बनवायचा ते. इथे मी दोन तोतापुरी कैऱ्या घेतल्यात. कैऱ्या स्वच्छ धुवून पुसून घेतल्यात. कैरी शक्यतो घट्ट बघूनच घ्यायची, आत त्याला कोय तयार झालेली असावी. इथे मी दोन दोन्ही कैरीचे साल काढून घेतली आहे आणि कटरच्या साहाय्याने पातळ काप करून घेते या पद्धतीने असे. या पद्धतीने मी सर्व कैरी कट करून घेते, तुम्ही बघू शकताय. पॅन गरम झाल्यावर यामध्ये मी तेल घालून घेते. तेल थोडं जास्त लागतं मेथांबाला. तेल छान गरम झालं की त्यामध्ये मोहरी, जिरं आणि एक चमचा मेथीदाणे घातलेत. मेथीदाणे छान खमंग तळून घ्यायचे आहेत तेलामध्ये, मस्त असा त्याचा वास येतो. हिंग, हळद आणि बारीक कट केलेली कैरी छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. कैरी सतत आपल्याला अशी हलवत राहायची आहे, नाहीतर ती खाली पॅनला लागू शकते. आपल्याला यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे किंवा वरती झाकणही ठेवायचं नाही आहे. आपण अशीच फक्त परतवूनच शिजवून घ्यायची ही कैरी. पातळ काप केल्यामुळं कैरी पटकन शिजते. कैरी शिजायला पाच ते सात मिनटं लागली तिथे. तुम्ही बघू शकता कैरी छान शिजली आता. आता यामध्ये दोन चमचे लाल तिखट घालते. लाल तिखट घालून सर्व छान मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता कैरी छान शिजली आपली. इथे मी दोन कप कट केलेल्या कैरीच्या फोडी घेतल्या होत्या. आता त्यामध्ये आपल्याला दीड कप गूळ घालायचा आहे. कैरी खूप आंबट नाही आहे, त्यामुळे दीड कप गूळ पुरेसा होतो. गूळ घालून सर्व छान मिक्स करून घ्यायचं. गूळ घातला की त्याला थोडं पाणी सुटायला लागतं. चवीनुसार मीठ घालायचं, मिक्स करून घ्यायचं सगळं. छान रस सुटला आता मेथांबाला. यामध्ये एक दोन ते तीन मिनटं परतवून घ्यायचं आहे फक्त आपल्याला. खूप शिजवायचं नाही, नाहीतर मेथांबा घट्ट होतो. मस्त असा मेथांबाचा घरभर वास खूप सुरेख सुटलाय. कच्ची कैरी, गूळ आणि खमंग तेलात तळलेले मेथीच्या दाण्यापासून हा बनवलेला मेथांबा चवीला अप्रतिम लागतो. या मेथांबामध्ये आपण पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही, त्यामुळे हा मेथांबा सहा महिने छान टिकतो. थंड झाल्यावर फ्रीजमध्ये भरून ठेवा. छान असा रसरशीत मेथांबा आपला तयार आहे. या पद्धतीने मेथांबा नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.